ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी ओळख क्रमांकासाठी नोंदणी करावी, जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांचे शेतकऱ्यांना आवाहन. शासनाच्या विविध कृषी संलग्न योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने व अधिक प्रभावीपणे पोहोचण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतकरी ओळख क्रमांक दिला जात आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नजीकच्या नागरी सुविधा केंद्रावर नोंदणी करून शेतकरी ओळख क्रमांक प्राप्त करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी केले आहे. गडचिरोली जिल्ह्यात 20 जानेवारीपासून ॲग्रीस्टॅक डिजिटल पब्लिक ट्रान्सफर योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेद्वारे शेतकरी माहिती संच तयार करून प्रत्येक शेतकऱ्याला शेतकरी ओळख क्रमांक दिला जाणार आहे. जिल्ह्यात 1,78,000 शेतकऱ्यांपैकी सुमारे 14,500 शेतकऱ्यांनी नोंदणी करून फार्मर ID व प्रमाणपत्र प्राप्त केले आहे. फार्मर IDची आवश्यकता का आहे? ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी केल्याने शेतकऱ्यांना पीक विमा, पीक कर्ज, PM किसान सन्मान निधी आणि विविध सरकारी अनुदान योजनांचा लाभ सहज मिळू शकतो. IDच्या मदतीने शेतकऱ्यांना वारंवार प्रमाणीकरण म्हणजेच KYC करण्याची गरज राहणार नाही. तसेच फार्मर IDसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, आधारशी व बँक खात्याशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक, सातबारा उतारा किंवा नमुना 8. तसेच नोंदणी प्रक्रिया: शेतकऱ्यांनी वरील आवश्यक कागदपत्रांसह जवळच्या नागरी सुविधा केंद्र येथे जाऊन नोंदणी करावी. प्रतिनिधी उमेश गजलपेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.
Gadchiroli जिल्ह्यात ॲग्रीस्टॅक योजनाची आता अंमलबजावणी सुरू झालेली आहे. याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या एक फार्मर ID किंवा शेतकरी ओळखपत्र तयार करण्यात येईल. पूर्ण गडचिरोली जिल्ह्यात आपले 1,78,000 शेतकऱ्यांपैकी 14,500 शेतकऱ्यांच्या ऑलरेडी याच्यामध्ये ओळखपत्र तयार करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे जे पीक विमा, पीक कर्ज, PM किसानचे लाभ, हे सगळं आता लाभ मिळायला खूप याच्यामध्ये सुलभता होईल, कारण एकच रजिस्ट्रेशन जे होईल त्याच्यामध्ये एक ID मध्ये सगळे काही माहिती तिथे संकलन होणार आणि तुम्हाला लवकरात लवकर त्याच्यामध्ये लाभ मिळणार. याच्यासाठी जे CSC centres आहे तिथे जाऊन आधार कार्ड आणि तुमचं जे बँक लिंक्ड मोबाईल नंबर आहे आणि सातबारा हे एक बारी सादर केलं तो तिथे तुमचं ओळखपत्र आणि प्रमाणपत्र त्याची लगेच ते तिथे तयार होतील. याची सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावं, जेणेकरून सगळे शेतकऱ्यांना लाभ मिळायला खूप सुलभता होईल.